Swami Samarth. Swamimay life Shital या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अश्विनी. मला एक अनुभव सांगायचा होता शीतलताई शा शीतलताईबद्दल, म्हणून मी हा व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे. तर ही स्वामी मूर्ती ही मूर्ती मला खूप मनामध्ये बसली. मी सतत शीतलला विचारायचे की मला ही मूर्ती घ्यायची, ही मूर्ती. ती म्हणायची घेऊन टाकी मग, एवढा काय विचार करतेस, तुझी श्रद्धा आहे एवढी. तर मी म्हणायचे माझ्याकडे ही छोटी एक मूर्ती आहे, खूप जागृत आहे आणि मी भाड्याच्या घरात राहते, खूप अडचणीची दिशा, कपाटामध्ये माझं देवघर आहे आणि कसं मी बसू. तर मी म्हटलं घर हो झालं की मी ही मूर्ती घेणार आहे. ती म्हटली असं बोलायचं नसतं अश्विनी, म्हटली की स्वामी माझं घर होऊ दे मग मी तुम्हाला घेते, मला हे मिळू दे मग मी तुम्हाला घेते. आता मी स्वतःसुद्धा दहा बाय दहाच्या खोलीमध्ये सेवा चालू केली, किती अडचणी होत्या तू स्वतः बघितलेस, तरी पण मी करत होते. स्वामींनी तीच परिस्थिती ठेवली का? स्वामी बदल करून घेतात, त्यांना सगळं दिसत असतं. अश्विनी कधीच बोलायचं नाही आपण असं. मग म्हटलं ठीक आहे, चुकलं माझं शीतलताई, पण मला ही मूर्ती पाठवून दे, मी करते, मला जसं होईल तसं ॲडजस्ट मी करते. तर हे पहिलं माझं भांड्याचं कपाट आहे, ह्या भांड्याच्या कपाटात माझा देवारा होता, मी तिथे मी देव बसवायचे. म्हटलं असू दे, कसं होईल तसं, स्वामींना शेवटी भक्ती महत्त्वाची, म्हणून मी मूर्ती मागवून घेतली. दत्त जयंतीला पहाटे ही मूर्ती मला ट्रॅव्हल्सनं संध्याकाळचं तिनं पाठवून दिली. ही पहाटे मला घरपोच झाली दत्तपौर्णिमेला आणि मी स्थापना केली. आज पाच महिने होत आले, पाच महिने होऊन गेले. आणि मला अनुभव सांगायचं म्हणजे शीतलताई मला बोलली होती की तू मूर्ती घे, त्यांना दिसतंय काय अडचणी आहेत, हिचं भाड्याचं घर आहे काय, त्यांना जे काय बदल जेव्हा करून घ्यायचं तेव्हा घेतात. तर ते खरं झालं बरं का. आता मी हे तुम्हाला दाखवते, हे बघा, हे माझं देवघर नवीन आत्ता झालेलं आहे. चांगलं साडेतीन पावणे चार फुटाचं मंदिर आहे, प्रशस्त आणि प्युअर सागवानी आहे. हे बघा, व्यवस्थित अगदी एकदम मजबूत मंदिर आलेलं आहे. तर ह्याच्या मागचं कारण की माझ्या एक फ्रेंड आहेत डॉक्टर मॅडम म्हणून, त्यांनी सांगली जिल्हा वाळव्यामध्ये एक देव देवघर बनवतात. तर ते पण स्वामी सेवेकरी आहेत, भजन कीर्तन करतात आणि त्यांनी हे देवारा बनवतात. तर त्या मॅडमचा देवारा करायला त्यांनी दिला होता आणि आम्ही डिझाईन सांगायला म्हणून तिथं गेलो होतो मी त्यांच्यासोबत अचानकच. आणि तिथं गेल्यावर त्यांच्या घरी जे देवघर बनवतात त्यांच्या घरी हा देवारा होता आणि हा देवारा मला खूप आवडला. का तर परडी आहे, मोठी स्वामींची मूर्ती, असा प्रशस्तच देवारा मला लागणार होता. पण मी नेहमी दुकानातसुद्धा जायचे, किमती विचारायचे, पण किमती एवढ्या अवाढव्य आहेत की माझी तेवढी परिस्थिती नाही आहे आणि भाड्याचं घर कसं शक्य होतं. मग तिथं आम्ही गेल्यावर मी त्यांना विचारलं की हे तुमचं देवघर मला खूप आवडलं आणि ह्याचं बजेट काय आहे. तर ते म्हटले मॅडम बजेट विचारायचं नसतं देवाऱ्याचं कधी. तर मी म्हटलं माझी सामान्य परिस्थिती आहे, मला साठवावे लागतील काहीतरी. तर ते म्हटले हे बघा तुम्ही स्वामी सेवेकरी आहात ना, तर मी स्वामी सेवेकऱ्यांसाठी खरंच स्पेशल एक वेगळं हे ठेवलेलं आहे. म्हटले की जे स्वामी सेवेकरी आहेत, पैशाच्या बजेटनुसार माणसाला ती इच्छा पूर्ण होत नसते, तर अशा लोकांसाठी म्हटले मी जरा सूट देतो म्हटले आणि मी मंदिर बनवून देतो. मला स्वामी काही कमी करत नाही, माझ्याही हातून पुण्य घडलं जातं, तर बजेट किती असून देते, मी त्यामध्ये सूट देतो तुम्हाला. आणि त्यांनी खरंच स्वखुशीने हा मला देवारा खूप छान बजेटमध्ये माझ्या बजेटमध्ये बनवून दिला आणि मी खूप खुश झाले. आणि माझी काहीतरी अडचणी होत्या पण माझे पण पैसे मिळाले, माझी पण अडचण सुटली आणि मी खरंच हा देवारा बनवून घेतला. आणि त्यांनी खूप छान प्रकारे ही मोठी स्वामींची पहिली पायरी मोठी, दुसरी छोटी, तिसरी, हे सगळं बनवून दिलं मला देवारा. आणि स्वामींना ह्या प्रकट दिनाला तरी नवीन देवाऱ्यामध्ये बसवता आलं मला. आणि खरंच शीतलताई मला बोलली होती ते खरं झालं की फक्त स्वामींची सेवा करत राहायचं, त्यांना काय अडचण आहे, काय आहे, काय नाही, काय घेतलं पाहिजे सगळं त्यांना दिसतंय, ते करून घेतात स्वतः. फक्त आपण काही मागायचं नाही, फक्त सेवा करत राहायची स्वामींची. आणि ज्या घरामध्ये स्वामींची सेवा केली जाते तिथले निर्णय स्वामी स्वतः घेत असतात. त्यामुळं अश्विनी कधीच काय बोलायचं नाही, कधी काय मागायचं नाही. शीतलताई बोलली तसं खरं झालं. खरंच स्वामींनी देवघराची सोय करून घेतली आणि प्रकट दिना दिवशी तर नवीन देवघरमध्ये बसले ते. आणि हाच मला अनुभव शीतलताईचा मला सांगायचा होता. असे ती बरेच तीन चार अनुभव मला आलेले आहेत. मला खरंच तिनं चांगलं काही गोष्टी शिकवल्या आणि मी खरंच स्वामी सेवा करत राहते आणि खरंच स्वामी माऊली करून घेतात आपल्याकडने, मला खूप विश्वास पडला. तर हे सागवानी देवघर माझं झालेलं आहे. चाळीस वर्षामध्ये माझे देव असेच भाड्याच्या घरात होते, आज पहिल्यांदा देवघर झालेलं आहे. माझ्या मनासारखं प्रशस्त झालं प्युअर सागवानी मंदिर आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. आणि ही माझी स्वामी माऊली खूप खुश आहेत. खरंच शीतलताई तुझे खूप खूप आभार. सर्वांनी स्वामी सेवा करा, स्वामी सगळं काही आपलं चांगलं करतात. स्वामींची सेवा करत राहायचं, काही मागायचं नाही, काय नाही, सगळं काही स्वामी माऊली करून देतात आपल्यासाठी. श्री स्वामी समर्थ.